शिवराय त्यांच्यापेक्षा दुसरं मोठं काय असतं?
बरं.
आणि ऊर्जा मिळते, ताकद मिळते, खूप ऊर्जा मिळते. चालायची ऊर्जा मिळाली मला इथपर्यंत एवढी. ही शक्ती ही देशानं ओळखलेली ही शक्ती राजांची ऊर्जा आहे, ही आशीर्वाद आहे राजांची.
आज उपोषणाचा 10वा दिवस आहे. आज वाटतं की शिवजयंतीच्या निमित्तानं चेहऱ्यावर तरी प्रचंड आनंद दिसतो आहे, शरीरात बरंच मोठं बळ दिसतं आहे. आज उपोषणाचा 10वा दिवस आहे असं तुम्हाला वाटतं?
नाही वाटत, आज वाटत नाही. जे राजांच्या चरणाला हात लावला, अंगात बळ चढलं आणि बाहेर पडलो. आज पहिल्यांदा 10 दिवसात मंदिराचे एवढं भयान हे शब्दात नाही सांगू शकत आपण.
हम्म. बर.
राजे म्हणजे काय, पिढ्यांना पार जाते लोकांना तेवढा शब्द समजून घेण्यासाठी.
हा. बरोबर. अंगात त्राण नसताना सुद्धा ते शिवाजी महाराजांच्या नावावरचं बळ तुम्ही आणून पायी चालत आहात, या मिरवणुकीमध्ये सहभागी होत आहात. काय मागणं आहे शिवाजी महाराजांना आणि आज जयंती साजरी करणाऱ्या सगळ्या महाराष्ट्र?
महाराजांना काय मागणार नाही, तर महाराजांनी खूप दिलं, या विश्वाला खूप दिलं, कोणी देऊ शकत नाही. या पृथ्वी तलावर नाही कोणी देऊ शकत एवढं दिलं. आता आम्हाला अपेक्षा नाही, आशीर्वादच वाढता अपेक्षा नाही राजांकडून.
हम्म.
आम्हाला आशीर्वाद मिळाला, मिळालाच. बाहेर आलो 10 दिवसानंतर, चालता सुद्धा येत नव्हतं, उभा राहिलो.
हम्म.
राजांनी ऊर्जा दिली, बळ दिलं. उद्यापासून पुन्हा दंड थोपटून तयारी लढायला.
ओके, नंतर आपण पुढचं घेऊ, पुढचं घेऊ, तिथे घेऊ.
राज्यभरात उत्साह आहे. काही तुमचं काही आग्रह?
सगळ्यांना शुभेच्छा आणि आदर्श शिवजयंती शांततेत मोठमोठे करावी, परंतु शांततेत.
येस, थोडं.